Hello friends, good morning. TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत करते. तर हा लॉंग विकेंड होता आणि दोन दिवस तर आमचे असेच गेलेले आहेत ॲक्च्युली माझे घरकामामध्ये. पण आज आहे Sunday आणि आम्ही जातोय आज छोट्याशा Trip ला. चला तर मग आम्ही आज कुठे जातोय ते तुम्हाला कळेलच. चलो. तर इकडे पहा, भूर जायचं म्हणलं की ओवी लगेच तिच्या पप्पांकडे शूज घेऊन गेलेली आहे. चला भूर, चला भूर.
उघडा दरवाजा जावा.
आणि बॅग ओवी, बॅग कोण घेणार? बॅग बॅग घ्यायची. घ्या बॅग घ्या.
हा, बाय करा, बाय करा सगळ्यांना.
बाय ओवी, बाय ओवी.
इकडे तिकडे पाठीमागे.
तर हे बघा इकडे हे असे तयार झाले सॅक वगैरे अडकून.
चला.
शिवला आणि ओवीला पहा केवढी घाई झाली. चलो गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आणि हे बघा इकडे मी केस देखील विंचरलेले नाहीयेत, कारण आम्ही ऑलरेडी एक तास लेट आहोत. आणि ओवीच्या पप्पांनी रात्रीच सांगितलं होतं आपल्याला सकाळी नऊला निघायचं आहे आणि तरी देखील आम्हाला दहा वाजलेत. आणि कितीही ठरवलं आपण तरी काही ना काही कामी मागे राहतातच, सो लेट हा होतोच नेहमीप्रमाणे. आणि इकडे बघा आम्ही आता पेट्रोल टाकण्यासाठी थांबलेलो आहोत आणि ओवी कशी तिच्या पप्पांना आवाज देते. तर आम्ही आता निघलेलो आहोत आणि आम्ही जात आहोत Hadashi ला, जिथे विठ्ठल रुक्माईचं खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि आजचा हा खास प्लॅन शिव आणि मम्मी पप्पांसाठी केलेला आहे, कारण आम्ही दोघांनी तर ऑलरेडी हे ठिकाण पाहिलेलं आहे. <laughs> डान्स, ओवीचा डान्स, शिव डान्स कर रे.
नीट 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 दादा, नीट नीट.
शिवना डान्स कर ग. काय करते ओवी? मी ओवीला थोडस ओरडली तर ओवी बघा इकडे कशी फुगून बसली. कसं वाटतंय? भारी वाटतंय का शिव?
हो हो,
कसं वाटतंय? भारी कसं
भारी वाटते, भारी.
भारी वाटतंय. तो दादा कुठे गेलाय? तो दादा कुठे?
असं वाटतंय की विमानातून उडी मारली.
विमानात बसल्यासारखं वाटतंय का? तर ऐकली ना कसली भारी फिलिंग आहे शिवची. तर खरंच खूप छान वाटत आहे. असा मस्त हिरवागार निसर्ग, त्यात अशी थंड हवा, हा प्रवास आणि मस्त अशी गाणी.
राजेश खन्नासारखी ऍक्टिंग कर ना, अशी हात हलवत. हा. कशी? नाही नाही नाही, आता करावंच लागते.
त्यासाठी मग काय तर
हा, करा की जरा तशी ऍक्टिंग, त्याच्या वाईब्स क्रिएट होत नाही तो ट्रॅव्हलिंगच्या.
मान मोडल तेवढी मन हल्लं.
नाही, अवघडलेलं नीट होईल. एवढी नाही आली होती.
चालतंय बघ ती.
वाव, कसला भारी व्ह्यू आहे. आणि काय असतं ना, एखादी गोष्ट आपण इमॅजिन करावी आणि आपल्याला ती प्रत्यक्षात मिळावी, याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो ना. कारण काही मिनिटापूर्वीच मी आहोंना म्हटलं होतं की एवढं छान वातावरण तयार झालेलं आहे आणि पाऊस देखील यायला हवा, आणि असा रिमझिम छोटासा पाऊस इकडे सुरू झालेला आहे. आणि ही पहा, ओवी देखील या वातावरणाचा किती छान असा आनंद घेत आहे. आणि फायनली आपण आता हडशीच्या पायथ्याला पोहोचलेलो आहोत आणि आता हा छोटासा घाट क्रॉस करून आपल्याला वरती जायचं आहे. आणि पहा केवढा सुंदर व्ह्यू आहे. हे नारळाची झाडं पाहून असं वाटतं आहे की आपण कोकणातच आलो आहोत. तर हे पहा, हे आहे Hadashi आणि इथं खूप छान असं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. त्याचबरोबर संत दर्शन आणि ॲडव्हेंचर पार्क देखील आहे. आणि हे सर्व आम्ही मम्मी पप्पा आणि शिवलाच फिरवणार आहोत. तर समोरच तिकीट काउंटर आहे. मग मी तिकीट घेतलं आणि मोठ्यांसाठी दोनशे आणि लहानांसाठी शंभर असं काहीसे तिकीट होतं. आणि आता तिकीट घेऊन आम्ही जातोय आतमध्ये. तर तुम्ही देखील हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
सावळ्या गोजिऱ्या मुखाचा दर्शन सुरू करावे हात बसला पाहिजे.
आणि ते एंट्रन्सलाच एवढी सुंदर गणपतीची मूर्ती होती, पण मी ती शूट करायचीच विसरून गेले.
संत ज्ञानेश्वर हे कोण आहे? मुक्ताबाई.
हातात नागाचा चाबूक घेऊन ज्ञानेश्वर भेटण्यासाठी निघाले. चारही भावंड परक्या भिंतीवर बसली. चांगदेव महाराज आपल्या भेटीला येत असल्याचं कळल्यावर निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानदेवा, एवढ्या मोठ्या योग्याला सामोरं जाणं आपलं कर्तव्य. भित्तीला आदेश दिला, चल ग बैल पुढे. व्यवस्था पाहून नाथांचा त्यांनी संध्याकाळची पुरवून
आम्हाला सोडून जाणार कुठे? देवा पांडुरंगा, अरे आहेस तरी कुठे? शोधून शोधून थकलो रे. देवा विठ्ठला, आकांत नको पाहू, सामोरा ये.
सबका मालिक एक, श्रीराम, अल्लाह मालिक. अन्नदान श्रेष्ठ दान.
आपला महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे आणि या महाराष्ट्रातील संतांची ओळख आजच्या पिढीला व्हावी म्हणून हे एकदा नक्की पाहिला. आणि खरंच खूप सुंदर होतं ते सगळं. आणि आता पाहतो मी बाहेर देखील पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही जातोय आता मंदिरामध्ये, कारण मंदिरामध्ये एवढा मोठा स्पेस देखील आहे जिथं आपण निवांत बसू देखील शकतो. चला तर मग. आणि पहा हेच ते मंदिर आहे आणि एवढ्या मोठ्या मोठ्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आहेत, ते पाहून खूपच छान वाटत होतं. जास्त गर्दी देखील नसल्यामुळे आम्ही छानपैकी दर्शन घेतलं आणि एवढं प्रसन्न वाटत होतं की मग आम्ही काही वेळ दर्शन घेऊन इथेच मंदिरात बसून राहिलो. आणि बराच वेळ मंदिरात बसल्यानंतर आम्हाला आता ॲडव्हेंचर पार्ककडे जायचं होतं, पण बाहेर असा पाऊस चालू होता. आणि पहा केवढा मोठा असा परिसर आहे हा आणि लॉन्स वगैरे लावल्यामुळे तर ते अधिकच जास्त सुंदर दिसत आहे. एवढं छान असं वातावरण झालं होतं आणि एवढा छान पाऊस चालू असताना समोर दिसले गरमागरम वडापाव. मग काय, शिवला देखील वडापाव खायची इच्छा झाली. मग आम्ही सर्वांनीच इकडे वडापाव आणि मस्त गरमागरम मूग भजी एन्जॉय केली. तर आमचं इथं थोडंसं स्नॅक वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्ही आता जातोय ॲडव्हेंचर पार्ककडे. तर इथे बोटिंग, झिप लाईन असे वेगवेगळे गेम्स आहेत, बघूयात आता. आणि पहा हा जो आहे तो हा ॲडव्हेंचर पार्कचा एंट्रन्स आहे. आणि ओवी तर आज काय सकाळपासून फुल एनर्जी मोडमध्ये आहे. तिला अजिबात कडेवरती वगैरे बसायचं नाहीये, तिला खाली सोडा म्हणत आहे पावसामध्ये खेळण्यासाठी. आणि इथे बॅक साईडला म्युझिक चालू आहेत आणि ओवी त्याच्यावरती ओवीचं इकडे खेळणं चालू आहे, तेही पाण्यामध्ये. आणि इकडे असा मोठा एक बोर्ड आहे जिथे सर्व ॲडव्हेंचर राईड्सचे चार्ज लावलेले आहेत, जे की शंभर, दोनशे, दीडशे, अडीचशे असे चार्ज आहेत. आणि त्याचबरोबर इकडे आउटडोअर, इनडोअर गेम्स देखील आहेत, जे की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपण खेळू शकतो. तर अशा प्रकारे आज आम्ही खूप मस्त असा टाइम इथे स्पेंड केला आणि त्याचबरोबर खूप छान अशा मेमरीज देखील कलेक्ट केल्या. चला तर मग आम्ही आता इथून जातोय, भेटूयात पुन्हा एकदा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.